प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचा या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, आजचा संदेश हा हा स्वर्गरोहणाबद्दल आहे. रॅप्चर रॅप्चर आवश्यकता आहे. प्रियानो, रॅप्चरची खूप आवश्यकता आहे, कारण जेव्हा आपलं रॅप्चर होईल, रॅप्चरच्या द्वारे आपण स्वर्गात जाऊ शकेल आणि त्यानंतर जे आहे पृथ्वीवर क्लेशाचा काळ सुरू होईल. हा सात वर्षाचा काळ आहे. आता हे मी म्हणत नाही आहे, हे पवित्र शास्त्र म्हणतं. तुम्ही डॅनियलचं पुस्तक वाचा, तुम्ही प्रकटीकरण वाचा, त्यामध्ये सर्व काही उल्लेख झालेला आहे. आणि हे सात वर्ष जे आहे ते खूपच भयावह वर्ष असतील. त्यातून परमेश्वराचा क्रोध जो आहे तो पृथ्वीवर येणार आहे. त्यामध्ये त्यामध्ये जे आहे ख्रिस्त विरोधी असेल आणि त्यामध्ये जे आहे अशा गोष्टी घडतील ज्या पहिला कधी झाल्या नाही पृथ्वीवर. असे भूकंप येतील, कधीही असे भूकंप झाले नाही. अशा महामाऱ्या येतील, कधीही अशा महामाऱ्या झाल्या नाही. असे आजार येतील, असे असे पॅन्डेमिक येतील, कधीही झालेले नाही आहेत. असे सुनामीज येतील, कधीही झाले नाही आहे. असे वादळं येतील, कधीही झाले नाही आहे. असे युद्ध होतील, कधीही झाले नाही आहे. तर परमेश्वराची इच्छा आहे की आपण ह्यातून नाही जावं, म्हणून तो रॅप रॅप्चरच्या द्वारे तो आपल्याला स्वर्गात नेणार आहे. पण दुःखाची गोष्ट आहे की पुष्कळ ख्रिस्ती लोक यावर विश्वास ठेवत नाहीत. ते म्हणतात की आपल्याला क्लेशाच्या काळातून जावं लागेल, आपल्याला ख्रिस्त विरोधीचा सामना करावा लागेल, आपल्याला असं करावं लागेल, तसं करावं लागेल. प्रियानो, ही चुकीची गोष्ट आहे, कारण देवाची इच्छा अशी नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की लोटच्या वेळेस काय झालं? लोट परमेश्वराने लोटाला आणि त्याच्या परिवाराला वाचवलं आणि जेव्हा तो तिथून बाहेर पडला, त्या शहरातून बाहेर पडला, सदोम आणि गमोरा, त्याच्यानंतर जे आहे त्याच्यानंतर ते शहर नष्ट झालं अग्नीच्या द्वारे. नोहाच्या वेळेस काय झालं? परमेश्वराने नोहा आणि त्याच्या परिवाराला वाचवलं. म्हणजे ही परमेश्वराची इच्छा आहे. तो आपल्याला तो आपल्याला यात त्याची इच्छा नाही की आपण ह्यातून जावं, आणि म्हणून रॅप्चर ही एक सुटका आहे. आपण जाऊया पहिले थेस्सलनीकांस पत्र अध्याय एक नऊ ते दहा. येशू ज्याला देवाने मरण पावलेतून उठवले व तो आपल्याला भावी क्रोधापासून सोडविणार आहे. पहिले थेस्सलनीकांस पत्र अध्याय पाच नऊ ते दहा. कारण आपल्यावर क्रोध व्हावा म्हणून नव्हे, तर आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे आपले तारण व्हावे म्हणून देवाने आपल्याला नेमले आहे. तर प्रियानो, या दोन्ही वचनामध्ये आपल्याला सांगितलं आहे की ही परमेश्वराची इच्छा नाही आहे की आपण ह्या क्रो आपण ह्या क्रोधाच्या दिवसातून जावं.
तो आपल्याला क्रोधाच्या दिवसा अगोदर तो आपली ह्या जगातून तो मुक्तता करणार आहे, कारण त्याची इच्छा नाही आहे. म्हणून क्लेश काळामध्ये जे घटना होणार आहेत त्या घटनामध्ये आपण नसणार आहोत, कारण आपण पृथ्वीवर नसणार आहोत, आपण स्वर्गावर स्वर्गामध्ये असणार आहोत. जसं तुम्ही प्रकटीकरण वाचा, प्रकटीकरणमध्ये जे आहे पुस्तक हे क्रोनॉलॉजिकल पुस्तक आहे. आता याच्यामध्ये काय झालंय, अध्याय एक आणि तीनमध्ये आपण मंडळीचा उल्लेख पाहतो, चर्चेचा उल्लेख पाहतो. नंतर चारमध्ये परमेश्वर येशू ख्रिस्ताने योहानाला वरती बोलवलं. हे जे आहे हे स्वर्गारोहणाचं प्रतीक आहे. आणि तुम्ही अध्याय चार नंतरच्या घटना ज्या घटनाचा उल्लेख झालेला आहे त्या घटनामध्ये जे आहे कुठेही मंडळीचा उल्लेख नाही आहे. का? कारण मंडळी तेव्हा तेव्हा पृथ्वीवर नसेल, तेव्हा स्वर्गात असेल. तर प्रियानो, हीच देवाची इच्छा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, पुष्कळ ख्रिस्ती लोक म्हणतात आपल्याला ख्रिस्त विरोधीचा सामना करावा लागेल, आपल्याला जे मार्क ऑफ the beast आहे ते घ्यावं लागेल, आपल्याला कठीण परिस्थितीतून जावं लागेल. ही चुकीची गोष्ट आहे.